कारण संत कधी येतील तर घरामध्ये स्वच्छता असेल, घरामध्ये शांतता असेल, घरामध्ये भक्तिमय वातावरण असेल तरच संत हे नक्की आपल्या घरी येतील.
कारण संत कधी येतील तर घरामध्ये स्वच्छता असेल, घरामध्ये शांतता असेल, घरामध्ये भक्तिमय वातावरण असेल तरच संत हे नक्की आपल्या घरी येतील.
आणि आपल्याबरोबर दिंडी यात्रेबरोबर संत आपल्याबरोबर देखील येतील.
आणि आपल्याबरोबर दिंडी यात्रेबरोबर संत आपल्याबरोबर देखील येतील.
कधी येतील?
कधी येतील?
जर ज्या वेळेस तुमच्या घरामध्ये स्वच्छता असेल, या पृथ्वीवर स्वच्छता असेल, प्राणी मात्रेवर दया असेल, संस्कार असतील, माणुसकी असेल तर हे संत नक्की तुमच्याबरोबर येतील.
जर ज्या वेळेस तुमच्या घरामध्ये स्वच्छता असेल, या पृथ्वीवर स्वच्छता असेल, प्राणी मात्रेवर दया असेल, संस्कार असतील, माणुसकी असेल तर हे संत नक्की तुमच्याबरोबर येतील.
आणि साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा नक्की साजरा होईल.
आणि साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा
घरदार इथं सगळंच राहत सार, माणूस मेल्यावर त्याच गावा बाहेर घर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. तुम्ही मनुष्यान पैसा आडका, इथं सर्वच राहत बर का, माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका. आलिया संसारा उठा वेगे कराळा, शरण जा उदारा पांडुरंगा. देह हे काळाचे धनकुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे. बघा, जन्माला आलो की माझी आई, की माझी आई, माझा बाप थोडा मोठा झाला की माझी बहीण, माझा भाऊ अजून थोडा मोठा झाला की माझी बायको, माझे पोरं. अरे बाबा, तुझीच बायको, तुझेच पोरं, आम्ही कुठं म्हणतो आमचे म्हणून. हा? पण लक्षात घ्या, या धबडक्यात तुम्ही काय विसरून जाता, ज्याने तुम्हाला जन्माला घातलं ना त्याचं नामस्मरण करायला तुम्ही विसरून जाता. आता तुम्हाला जन्माला कुणी घातलं बघा, त्या परमेश्वर पांडुरंगाने घातलं ना, मग त्याचं नामस्मरण करा की.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, झेंडा रोविला.
साधू संत येता घरा, साधू संत येता घरा. तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी दसरा, साधू संत येता घरा.
आहे दिवाळी दसरा.
भजन कीर्तनी सदा तुम्ही दंग, भजन कीर्तनी सदा तुम्ही दंग. तुका अभंगात तुम्ही असे दंग, तुका अभंगात तुम्ही असे दंग, असे दंग. साधू संत येता घरा, साधू संत येता घरा.
तोची आहे दिवाळी दसरा, तोची आहे दिवाळी दसरा.
सोयरा चोखाला दिली पंढरीत जागा, सोयरा चोखाला दिली पंढरीत जागा. सावता माळ्याच्या तू फुलवल्यात बागा, सावता माळ्याच्या तू फुलवल्यात बागा. साधू संत येता घरा, साधू संत येता घरा.
तोची आहे दिवाळी दसरा, तोची आहे दिवाळी दसरा.
हरी नाम वाटे मुखी मज गोड, हरी नाम वाटे मुखी मज गोडा, असे कसे पांडुरंगा लाविले सवेडा, असे कसे पांडुरंगा लाविले सवेड, लाविले सवेड. साधू संत येता घरा.